Institute of pharmacy हे सर्व विद्यार्थी आणि या संस्थेचे सर्वेसर्वा व अध्यक्ष व आमचे मित्र अभिषेक जैन, ज्येष्ठ पत्रकार आणि या भागातील एक प्रतिष्ठित, ज्यांचं नाव वाडा म्हटले की त्यांचं शरद पाटलांचं नाव जोडलं जातं, असं शरद पाटील, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष निलेश गंधे साहेब, निकिताताई गंधे, त्याचप्रमाणे प्रिन्सिपल मॅडम आणि फाटक साहेब, पठारे साहेब, उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी. खरं म्हणजे या ठिकाणी अभिषेक जैननी हे एक माळरान आहे, हे पूर्ण जंगल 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 असताना सुद्धा या जंगलाच्या ठिकाणी जंगलाचं यांनी मंगलमय करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तेही एक शैक्षणिकदृष्ट्या ज्युनियर कॉलेजपासून सिनियर कॉलेज, बी फार्म, अजून BMS आणि आता सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा जो आहे मेडिकल कॉलेजसाठी ते प्रयत्न करतायत आणि त्या ठिकाणी माझासुद्धा जास्त नाही पण थोडाफार सहभाग आहे. माझीही मदत त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजसाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू, कारण मेडिकल कॉलेज झाल्यानंतर विद्यार्थ्यांना तर त्याचा फायदा होणारच आहे, परंतु त्याचा फायदा या ग्रामीण भागातील जे गरजू आपले पेशंट्स आहेत की जे आता आपल्याला नाशिक किंवा सेलवास किंवा ठाणा, मुंबईला जावं लागतं, तर मला वाटतं या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या आधुनिक सुविधा या ठिकाणी असतील आणि इथल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्याचा सगळ्यात मोठा फायदा होतो. जसं आता वेदांत मेडिकल कॉलेज आहे, त्या ठिकाणी हजारो पेशंट आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी जात आहेत, परंतु तिथे आता बराचसा कालावधी गेला, परंतु ज्या पद्धतीने सोयी सुविधा पाहिजे दुर्दैवाने त्या ठिकाणी तशा प्रकारच्या अजूनही मेडिकलला असणाऱ्या सुविधा त्या ठिकाणी नसल्यामुळे थोडी अडचण जरूर निर्माण होते आहे. परंतु अभिषेक जैन हे खूप कष्टाळू, मेहनती, तेही मिरवडला राहतात. आम्ही मिरवडला नेहमी भेटतो. जैन समाजाचा एखादा कार्यक्रम असला की मी सुद्धा त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला जातो. जैन मुनी वगैरे त्यांच्याशीही भेट होते आणि एवढं साम्राज्य जरी त्यांनी उभं केलेलं असलं, परंतु अत्यंत साधा आणि काय म्हणतो की आपण जसं आपला कॉलेजमधला एखादा म्हणजे काय म्हणतो की आपण शिपाईला ज्या पद्धतीने काम करतात ते छोटं छोटं कामसुद्धा ते करतात, म्हणजे त्यांना कधीच कमीपणा वाटत नाही. म्हणजे हे त्यांचं एक मोठं म्हणजे स्वतःचंच काय म्हणतो की आपण जी लोकांची <clears throat> म्हणजे लोकांबरोबर एक कसा संपर्क ठेवला पाहिजे, कसा संबंध ठेवला पाहिजे, तर अशा पद्धतीने त्यांची कामाची पद्धत आहे. आणि खरोखरच त्यांनी या भागात, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक ही शिक्षणाची दारं या ठिकाणी उघडून दिलेली आहे. आता तुम्ही सुद्धा शहरामधनं आलेले आहात. अरे विद्यार्थ्यांनो, तुम्ही कुठून आले? म्हणजे पालघरमधले आहात की मुंबईमधले आहात? पालघर ना? सगळेच पालघरचे? मुलींनो,
मुंबई का पालघर.
बोईसर पालघर का? मी आपल्याला एवढंच सांगेन की फार्मसी हा जो कोर्स जो आहे की फार्मसी झाल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या <clears throat> जे आपलं शासकीय आपलं याच्यामध्ये फार्मसीमध्ये असणार ते स्वतःच्या फार्मसी त्या ठिकाणी आपण सुरू कराल. आता फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी खरं म्हणजे अचूक अशा प्रकारचे मेडिसिन जे आहे या मेडिसिनच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपण आता तुम्हाला त्याप्रमाणे मला वाटतं प्रिन्सिपल म्हणा आपण तसं शिकवता, परंतु अचूक मेडिसिन त्याचासुद्धा अचूक मेडिसिन आपण दिलं पाहिजे, त्याचा पूर्ण अभ्यास त्या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे. अदरवाईज काय म्हणतो आपण एकाच प्रकारचे म्हणजे काय म्हणते कंटेंट्स एकच असतं, परंतु त्याचे नावं वेगवेगळी असतात, कंपन्या वेगवेगळ्या असतात, बरोबर ना? कंटेनर्स एकच असतं, परंतु तापाची गोळी असेल, तापाची गोळी समजा <clears throat> म्हणजे काय म्हणतो की आपण क्रोसिन पण असू शकते, डोलो 650 आता नवीन निघालेलं आहे, कोरोनामध्ये त्याचा खूप उपयोग झाला. पायरेसी अशा प्रकारच्या एक दुसरी गोळी आहे, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या आहेत. आता काय झालं की आम्हालासुद्धा आजार झाल्यामुळे की आम्ही गोळ्या घेतो म्हणून थोडंफार माहिती आहे, नाही तर आम्हाला फार्मसीविषयी काही फारसं माहिती नसणार. तर अशा प्रकारचं कंटेंट्स एकच असतं, परंतु त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनी वेगवेगळ्याच्या त्या ठिकाणी नावं वेगवेगळी असतात. आणि म्हणून एका गोळीमुळे एखादी समजा चुकीच्या पद्धतीने जर गोळी दिली गेली की त्या पेशंटवरती त्याचा विपरीत परिणाम त्या ठिकाणी होतो. एका गोळीमुळे माणूस वाचू शकतो, एका गोळीमुळे चुकीच्या गोळीमुळे त्या ठिकाणी माणूस मरू शकतो.
आणि म्हणून आपण जेवढं ज्ञान घ्याल या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी प्रोफेसर शिकवतील, त्यापेक्षा तुम्ही बाहेरून जेवढं नॉलेज घेता येईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करा. बघा, कुठलीही फील्ड असो, आर्ट्स असो, कॉमर्स असो, सायन्स असो, BMS असो, फार्मसी असो, बी फार्म असो किंवा त्या ठिकाणी कुठलाही टेक्निकल कुठलाही कोर्स असो किंवा मेडिकल असो, प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी, प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांमध्ये एक आपली इच्छाशक्ती असली पाहिजे, ॲम्बिशियस असलं पाहिजे. मला हे करायचं आहे, मला हे करून दाखवायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही मनातली जी इच्छाशक्ती प्रबळ करत नाही, इच्छाशक्ती जोपर्यंत प्रबळ करत नाही तोपर्यंत जीवनामध्ये फारसं यशस्वी होऊ शकत नाही. आपण म्हणतो की स्वाभिमान किंवा जिद्द आणि शिस्त ही पैशांमध्ये नसते, ही कशामध्ये असते? ती रक्तात असायला पाहिजे. आणि म्हणून कुठलीही गोष्ट करताना त्या ठिकाणी जर जिद्द असेल, प्रामाणिकपणा असेल, पारदर्शकता असेल, तर तुमच्या कितीही अडचणी जरी आल्या तरी 100% त्या ठिकाणी आपण यशस्वी होतो. आज मला एक आम्ही मागच्या आठवड्यामध्ये शासकीय आश्रमशाळेचे विद्यार्थी जे पुढे शिकून बाहेर गेले अशा जुन्या विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला होता डहाणूला. आदिवासी प्रकल्पांतर्गत जी मुलं ज्यांनी आश्रमशाळेमध्ये अभिषेक शिक्षण घेतलं त्या मुलांचा सत्कार होता. मला त्या ठिकाणी महेश गोरान नावाचा एक आदिवासी विद्यार्थी आणि दुसरी एक विद्यार्थिनी, शरद, त्या ठिकाणी ते मुलं आता अमेरिकेमध्ये भारताचं सायंटिस्ट म्हणून त्या ठिकाणी ते नेतृत्व करतायत. काय म्हणून? सायंटिस्ट म्हणून. आदिवासी मुलं जे आश्रमशाळेमध्ये शिकले, दोन्ही मुलं ते अमेरिकेला आपलं स्पेस रिसर्च सेंटरमध्ये ते मुलं दोन्ही सायंटिस्ट म्हणून काम करतायत, आश्रमशाळेची मुलं. तुम्ही तर काय माहिती आहे का की खूप चांगले, त्यांच्यापेक्षा खूप पुढे गेलेले आहेत. आदिवासी ग्रामीण भागामध्ये लाईट नसते, लाईट आपल्या कंदिलावरती किंवा चिमणीवरती त्या ठिकाणी अभ्यास करणारी मुलं आज भारताचं नेतृत्व त्या ठिकाणी ती मुलं करत आहेत.
आणि म्हणून ती मुलं जर समजा एवढ्या पुढे जात आहेत, एवढं शिक्षण म्हणजे कठीण परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन पुढे जात आहेत, तुम्हाला तर अनेक चांगल्या सोयी आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्र हो, मनामध्ये जर आपण जिद्द ठेवली तर कुठलीही गोष्ट तुम्हाला अशक्य नाही. शेवटी आज प्रत्येक क्षेत्रामध्ये एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये हे कॉम्पिटिशन दिवसेंदिवस वाढत चालणार आहे. आणि म्हणून आपण बौद्धिकदृष्ट्या इतरांपेक्षा मी कसं सक्षम नाही, कशा पद्धतीने मी इतरांपेक्षा मी म्हणजे सक्षम, म्हणजे आपलं बौद्धिकदृष्ट्या कसं सक्षम राहील आणि इतरांपेक्षा मी कसं पुढे जाईन, अशा पद्धतीने जर तुम्ही <clears throat> अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं कुठलीही कॉम्पिटिशन परीक्षा असली त्याच्यामध्ये 100% यशस्वी व्हाल. आज अनेक डॉक्टर BMS झालेले, MBBS झालेले अनेक डॉक्टर आपलं प्रोफेशन सोडून UPSC आणि MPSCची त्या ठिकाणी तयारी करतात आणि अनेक डॉक्टर IAS झाले आहे, IPS झालेले आहे. आणि म्हणून कारण IAS जर तुम्ही समजा झाला तर संपूर्ण जिल्ह्याचा कारभार करता आणि तुम्ही फक्त डॉक्टरच जर राहिलात किंवा फार्मसी म्हणून जर राहिलात तर तेवढं मर्यादित ठिकाणी तुम्ही राहू शकाल. आणि म्हणून माणसाने जसं गरीब माणूस <clears throat> साध्या घरामध्ये म्हणजे चाळीमध्ये राहतो, काही दिवसाने त्याला वाटतं की मी सुद्धा बिल्डिंगमध्ये राहिलं पाहिजे, मग तो बिल्डिंगमध्ये राहतो. काही दिवसाने त्याची मिसेस किंवा पोरं सांगतात की पप्पा माझा मित्र त्या ठिकाणी एका बंगल्यामध्ये राहतो आहे, मग त्यालाही वाटतं की माझाही बंगला असावा. आणि बंगल्यामध्ये राहिल्यानंतर एखाद्याला त्याची मुलं किंवा बायका त्यांची मिसेस सांगते की नाही की आपण बंगल्यापेक्षा त्या ठिकाणी एखादा मोठं फार्म हाऊससारखं मोठं घर असावं. म्हणजे माणसाची जी इच्छा जी आहे, म्हणजे काय म्हणतो की तो <clears throat> प्रत्येकाची कसं माहिती आहे की कितीही जरी दिलं तरी कमी पडतं. तशाच पद्धतीने शिक्षणाची ओढ असली पाहिजे की मला BDO व्हायचं आहे, BDO झाल्यानंतर पुढे आपल्या त्या ठिकाणी तहसीलदार झाला पाहिजे, तहसीलदारनंतर त्याला त्या ठिकाणी ॲडिशनल आपलं काय म्हणतो की मी डेप्युटी कलेक्टर झाला पाहिजे, डेप्युटी कलेक्टर झाल्यानंतर मी कलेक्टर झालं पाहिजे. अशा प्रकारे मनामध्ये इच्छाशक्ती जर असेल तर आपण निश्चितच चांगल्या पदावर आपण त्या ठिकाणी जाऊ शकू. मला वाटतं या ठिकाणी मलाही पुढचे मुंबईला जायचं आहे, त्याच्यामुळे मी अभिषेकला फक्त परवानगी घेतली की मला लवकर जायचं म्हणून पहिलेच बोलायला त्यांनी मला दिलं. आणि अभिषेक निश्चितच तुम्ही निश्चित आता <clears throat> Sharad पाटलांसारखं किंवा गंधेसाहेब वगैरे नेहमी आम्ही म्हणजे MLC बरोबर हा सेकंड कार्यक्रम आहे, शरद पाटलांबरोबरही आमचा सेकंड कार्यक्रम आहे, पहिलाच आहे.
आणि म्हणून ही आजूबाजूच्या परिसरातील चांगले लोक तुमच्याबरोबर आहेत आणि म्हणून निश्चितच आपली संस्था ही भरभराटीला येईल. आणि माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आमदार म्हणून या ठिकाणी निश्चितच मी पण आपल्याबरोबर कायमस्वरूपी राहीन. आणि आपला हा पालघर जिल्हा आपण निर्मिती करताना मला खूप त्रास झाला. मला वाटलं की हा जिल्हा विभाजन होणार नाही, काही लोकांनी विरोधही केला, परंतु त्या विरोधाला न जुमानता मग कंटिन्यू मी त्या ठिकाणी <clears throat> प्रयत्न केला. आज मला सांगताना अभिमान वाटतो की पालघर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, SPचे कार्यालय, जिल्हा परिषदचे CEOचे कार्यालय पालघर नव्हे, महाराष्ट्र नव्हे, भारतामध्ये सगळ्यात चांगलं म्हणता येणार नाही, परंतु ज्या ज्या चांगल्या इमारती आहेत त्याच्या तर निश्चितच पालघर जिल्ह्याची त्या ठिकाणी गणना होणार. इतकं सुंदर कार्यालय त्या ठिकाणी आहे. आणि आपण पालघरमध्ये अभिषेक म्हणजे खासदार असताना आपण त्या ठिकाणी 200 बेडचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपण बांधतो आहोत, नोंडरी या ठिकाणी बांधतो आहोत. जव्हारला सुद्धा 200 बेडचे सुपर स्पेशालिटी त्याला मान्यता मिळाली आहे. ANM, GNM, BSc nursing college, त्याचप्रमाणे मेडिकल कॉलेजला सुद्धा त्या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने या भागामध्ये आरोग्याची खूप आवश्यकता आहे आणि म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारे आपण सुद्धा प्रयत्न करत आहात मेडिकल कॉलेजसाठी, हॉस्पिटलसाठी आपणही प्रयत्न करता. निश्चितच जिथे जिथे शक्य मदत होईल तिथे तिथे राजेंद्र गावित तुमच्याबरोबर राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगून इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.